सर्व स्पर्धा परीक्षा विद्यार्थी मित्रांचं पुन्हा एकदा TURNING POINTS या ऑनलाईन एज्युकेशन प्लॅटफॉर्मवर स्वागत आहे. बघा, वायू प्रदूषकांचे वर्गीकरण हे टॉपिक आपण पाहत आहोत. एक लक्षात घ्या, पर्यावरण हा टॉपिक बऱ्याच ठिकाणी आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं जो अभ्यासक्रम दिलेला आहे सरळ सेवेमध्ये, त्यामध्ये एस I sanitary inspector आणि दुसरा आहे ग्रामसेवक. ओके, त्यानंतर M P C P S I combine सगळीकडे आहे. त्यामुळे हे व्हिडिओ लेक्चर ज्यावेळेस तुम्ही पाहता त्यावेळेस स्वच्छता निरीक्षकसाठी किंवा केवळ ग्रामसेवकसाठी हे असं काही गृहीत धरू नका. ज्यावेळेस तुम्ही अभ्यास करता त्यावेळेस ते सर्वांसाठी उपयोगी पडतं, ह्या दृष्टीने तुम्ही ते तयारी करत चला. हे एक नेहमीचं सांगणं आहे माझं. वायू प्रदूषकांचे वर्गीकरण प्राथमिक आणि दुय्यम अशा प्रकारचे दोन वर्गीकरण पडत असून, प्राथमिक जिथं डायरेक्ट उत्सर्जन त्या एका घटकातून होत असतं आणि दुय्यम जे वर्गीकरण केलेलं आहे, दुय्यम वायू प्रदूषकाचे वर्गीकरण केलेलं आहे, त्यामध्ये प्रायमरीपासून म्हणजे प्राथमिक प्रदूषकापासून निर्मिती ह्या प्रदूषक वायू प्रदूषकांची होत असते. आता वायू प्रदूषक एअर पॉल्युटंट्स ते बघूया कोणकोणते आहेत आणि त्यांचे प्रदूषकांचे प्रकार बघू. Carbon dioxide C O two हे प्राथमिक प्रदूषकाचा प्रकार आहे. सल्फर डायऑक्साईड हे प्राथमिक स्वरूपाचं आहे. ओझोन हे दुय्यम प्रकारचं आहे. Nitrogen dioxide N O two हे दुय्यम प्रकारचं आहे. हायड्रोकार्बन संयुगे हे प्राथमिक आणि दुय्यम अशा दोन्ही प्रकारामध्ये वर्गीकृत केलं जातं. त्यानंतर particulate matter P M short फॉर्ममध्ये, याचं लक्षात राहू द्या, पी एमबद्दल विचारलं तर विचारू शकते की विस्तारित रूप असं काय आहे, तर ते प्राथमिक आणि दुय्यम असं दोन्ही प्रकारचं आहे. त्यानंतर सिसे पारा सॉरी सिसे लक्षात घ्या, लीड, ओके, प्राथमिक आणि दुय्यम अशा दोन्ही प्रकारे त्यामध्ये मोडलं जातं. त्यानंतर तरंगणारे कण हे देखील परीक्षेसाठी महत्त्वपूर्ण असा मुद्दा आहे. दोन पॉईंट पाच micrometer P M two point फायपेक्षा लहान कण सर्वाधिक धोकादायक असतात आणि याविषयी परीक्षेत प्रश्न आलेला आहे. ओके, खालीलपैकी कोणते पार्टी म्हणजे पी एम ज्याला आपण विस्तारित शब्दामध्ये काय म्हणतो पार्टिक्युलेट मॅटर, ते ते जे आहेत म्हणजे कोणत्या पी एम कोणते पी एम म्हणजे रेंज हे लहान कण डॅश डॅशपेक्षा लहान कण सर्वाधिक धोकादायक आहेत, यावर प्रश्न आलेला आहे. वायू प्रदूषणास कारणीभूत ठरणाऱ्या छोट्या कणांचा आकार म्हणजेच पार्टिक्युलेट मॅटरने पी एम मोजला जातो. स्टार करा आणि ते लक्षात ठेवायचा प्रयत्न करा. पार्टिक्युलेट मॅटर पी एम हे हवेमध्ये आढळणारे घन कण किंवा द्रव थेंब यांचे जटिल मिश्रण असतात. हे कण आकार, रचना आणि उत्पत्तीमध्ये भिन्न असू शकतात. पार्टिक्युलेट मॅटरचे म्हणजेच हवेतील छोट्या कणांचा आकार त्यांच्या व्यासाच्या आधारे मोजला जातो. P M two point five आणि ओझोनमुळे होणारे एकूण प्रदूषण जवळपास आठ पॉईंट एक दशलक्ष मृत्यूस कारणीभूत ठरले आहे. जे अंदाजित आहे, प्रत्येक वेळेस हा आकडा जो आहे तो बदलत राहतो. दोन पॉईंट पाच मायक्रोमीटरहून कमी व्यास असलेले अत्यंत छोटे कण आपल्या फुफ्फुसात जाऊ शकतात आणि तेथून ते रक्तप्रवाहामध्ये सहज सामील होऊ शकतात. यांचा अनेक अवयवांना धोका निर्माण होऊन हृदयविकारांचा झटका, त्यासोबत मधुमेह, फुफ्फुसांचा कर्करोग तसेच क्रोनिक ऑब्स्ट्रक्टिव्ह पल्मोनरी डिसीज यासारखे गंभीर आजार होऊ शकतात. त्यानंतर सल्फर डायऑक्साईड वनस्पती आणि प्राण्यासाठी अतिशय विषारी आहे. फळ निर्मिती आणि उत्पादनात घट होते, याचा जे दुष्परिणाम आहेत. मानवी आरोग्यावर परिणाम, त्यामध्ये छातीत कळा, डोकेदुखी, उलट्या व मृत्यू. त्यानंतर नायट्रोजन ऑक्साईड फुफ्फुसात जळजळ, पॅरॉक्सी ॲसिटिल नायट्रेट पॅन तयार करत असते. श्वसनाचे विकार देखील त्यामुळे होत असतात. त्यानंतर शिसे, वाहनांचा धूर, शिसे असलेल्या पेट्रोलमुळे तिथून म्हणजे स्रोत आहे ते वाहनांचा धूर, परिणाम मुलांच्या न्यूरोसायकोलॉजिकल विकासात अडथळे शिसे या वायू प्रदूषकामुळे होत असतं. शिसे हे रंगनिर्मितीमध्ये वापरले जाणारे विषारी रसायन आहे. लहान मुले यांच्या थेट संपर्कात आली असता त्यांना जास्त धोका संभवतो. ओके. त्यानंतर पारा, मिनामाटा रोग पारा मर्क्युरी प्रदूषकांच्या विषबाधेमुळे होतो. मिनामाटा रोग हा जपान या देशात म्हणजे नामकरण झालेलं आहे, एक लक्षात ठेवा. जपान आणि स्वीडनमध्ये मिनामाटा मिनामाटा रोगाचे उद्रेक दूषित मासे सेवनामुळे झाला. त्याला पाऱ्याचा कचरा हे प्रदूषण जबाबदार होते. मर्क्युरीमुळे पारा स्मरणशक्ती नष्ट होत असते, हे एक लक्षात ठेवा. स्टार करा. मी सांगितलं की जपान आणि मर्क्युरी, मर्क्युरीचा परिणाम हे स्मरणशक्ती नष्ट होत असते, हे दोन पॉईंट तुम्ही ते लक्षात ठेवा. त्यानंतर आर्सेनिक हे वायू प्रदूषकाविषयी पाहू. पश्चिम बंगालमध्ये सर्वाधिक आढळणाऱ्या पाण्यामधील आर्सेनिक सॉरी आर्सेनिकचे प्रमाण जगातील सर्वाधिक आहे. हे डब्ल्यू एच ओने ठरवून दिलेल्या पन्नास मायक्रोग्रॅम्स प्रति लिटरपेक्षा जास्त आहे. औषध निर्माण कारखान्यातून आर्सेनिक जड धातू मानवास कावीळ रोग होण्यास कारणीभूत ठरत असतो. त्यानंतर अस्बेस्टॉस हे वायू प्रदूषक, अस्बेस्टॉसचे जंतू तंतू श्वासाबरोबर आत गेल्याने अस्बेस्टॉसिस नावाचा फुफ्फुसाचा कर्करोग तसेच दुर्मिळ परंतु घातक असा मेसोथेलिओमा हा विकार होत असतो. या पॉईंटमध्ये तुम्हाला दोन पॉईंट लक्षात ठेवायचे. एक, ॲस्बेस्टॉसमुळे काय होतो, फुफ्फुसाचा कर्करोग होतो, परंतु कोणता, तर ॲस्बेस्टॉसिस. आणि त्यानंतर जो आजार आहे, विकार आहे, तो म्हणजे मेसोथेलिओमा. हे दोन आजार ॲस्बेस्टॉसशी संबंधित आहेत, त्यांच्या ह्या वायू प्रदूषकामुळे मानवाला होत असतात, हे लक्षात ठेवा. त्यानंतर carbon dioxide, carbon monoxide, carbon dioxide नाही carbon monoxide, carbon dioxide C O two, carbon monoxide C O. Carbon monoxide हा हवा प्रदूषण करणारा घटक आहे. तो मानवी आरोग्यासाठी पुढील कारणामुळे हानिकारक आहे. यामुळे काय होत असतं, हृदयविकाराचा झटका येऊ शकतो. तो रक्ताची प्राणवायू ऑक्सिजन वाहून नेण्याची क्षमता कमी करतो. त्यानंतर तो मज्जासंस्थेची सर्वसाधारण कार्यप्रणाली प्रभावित करतो. कार्बन मोनॉक्साईड हे प्रदूषक सिगारेटच्या धुरामध्ये असते. सिगारेटच्या धुरामध्ये कोणते वायू प्रदूषक असते असा प्रश्न आला तर कार्बन मोनॉक्साईड हे उत्तर तुम्ही निवडा. अल्डिहाइड्स मानवी आरोग्यावर परिणाम, नाक आणि श्वसन मार्गाचा त्रस्तपणा किंवा त्रास या अल्डिहाइड या वायू प्रदूषकामुळे होत असतो. हायड्रोजन सल्फाईड मानवी आरोग्यावर परिणाम काय होत असतं, मळमळ, डोळ्याची जळजळ आणि घशाची खवखव या हायड्रोजन सल्फाईडमुळे होत असतं. वायू प्रदूषक लक्षात घ्या, वायू प्रदूषक आणि त्याचे परिणाम हे तुम्हाला परीक्षेत लक्षात ठेवणं आवश्यक आहे. आणि त्यानंतर मिनामाटा आजार हा कोणत्या वायू प्रदूषकाशी निगडीत आहे अशा प्रकारचा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. आम्लवर्षण, ॲसिड प्रिसिपिटेशन, सर्वप्रथम संज्ञेचा वापर रॉबर्ट स्मिथ यांनी अठराशे बहात्तरमध्ये एअर अँड रेन या ग्रंथात वापरला. ओके, हे लक्षात ठेवा. कोरड्या, ड्राय किंवा शुष्क स्वरूपातील आम्लकणांचे वातावरणातून पर्जन्याबरोबर भूपृष्ठावर होणारे निक्षेपण म्हणजे आम्ल पर्जन्य, ॲसिड रेन होय. पुढचा आहे हवामान बदल. हवामान बदल हे पाहण्या अगोदर ॲसिड रेन ॲसिड रेन जे आहे किंवा आम्लवर्षा आहे, ओके, त्याबद्दल दोन वायूचे कारणीभूत घटक आहेत ते तुम्ही लक्षात ठेवा. एक आहे सल्फर डायऑक्साईड आणि दुसरा आहे नायट्रोजन ऑक्साईड. हे दोन वायू जे आहेत ते ॲसिड रेन, ओके, आम्लवर्षा यासाठी कारणीभूत आहेत. यावर परीक्षेत प्रश्न विचारण्यात आलेला आहे. त्यानंतर हवामान बदल याविषयी पाहू. दोन हजार पन्नासपर्यंत जगाचे तापमान एक पॉईंट पाच ते चार पॉईंट पाच डिग्री सेल्सिअस तापमानाने अधिक उच्च होईल, म्हणजे वाढेल असा अंदाज आहे. या वेगवान बदलांचे अनेक कारणे आहेत. जीवाश्म इंधनाचे ज्वलन, जंगलतोड यासारख्या मानवी क्रियामुळे वातावरणात काही वायूमध्ये वाढ होते. हे उत्सर्जन जसजसे वाढत आहे तसे ते हवामानात मोठ्या प्रमाणात बदल घडवून आणत आहे. पृथ्वीच्या या तापमान वाढीस जागतिक तापमानवाढ, ग्लोबल वॉर्मिंग असे म्हटलं जातं, जे नेहमी तुम्ही चर्चेत येता, म्हणजे आपण ऐकतो. ओके, ग्लोबल वॉर्मिंग आणि यावर प्रश्न पर्यावरणाशी निगडीत आहेत ना, जनरली जी केमध्ये ते कव्हर विचारायला लागले आहेत. ओके, जागतिक तापमान वाढ आणि हवामान बदल यामुळे कमी लो अक्षांश भागामध्ये पर्जन्यमानात दहा ते पंधरा टक्के वाढ होत असते. कुठल्याही वातावरणामध्ये एकदम रँडमली पाच टक्के दहा टक्के बदल झाला तर तिथले सगळं जे ॲटमॉस्फिअर बदलत असतं हे लक्षात घ्या, त्याचा साईड इफेक्ट आपल्या मानवी आरोग्यावर होत असतो. चला, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढेच टॉपिक पाहणार आहोत. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ओके तुम्हाला विविध कोर्सविषयी माहिती दिलेली आहे. मी बघा जिथं दहा मिनिटात कंटेंट कव्हर होतं तिथं विनाकारण पंधरा ते अठरा मिनिट किंवा वीस मिनिट लावत नाही, कारण तेवढा वेळ माझ्याकडेही नाही. परंतु कंटेंट जे टू the exam point आहे आणि याचंच पुस्तक देखील आहे स्वच्छता निरीक्षक तांत्रिक डायरी, ग्रामसेवक तांत्रिक डायरी. या पुस्तकामधून तुम्हाला एक्झाम ओरिएंटेड जे पॉईंट्स आहेत ते तुम्हाला सगळीकडे मिळून जातील. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पुस्तक खरेदीची खरेदीची आणि टर्निंग पॉईंट्स ॲपची लिंक देतो, तुम्हाला योग्य ते एकदम माफक दरामध्ये कोर्सेस देखील मिळतील. ओके, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जे तुम्हाला सांगूनच देतो, हरितगृह वायू, हरितगृह परिणाम आणि त्यानंतर जे हवामान बदलासाठी असलेले जबाबदार घटक, त्यानंतर काही वायूचे ग्लोबल वॉर्मिंग पोटेन्शियल जे आहे ते देखील आपण पाहणार आहोत. व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.